लढवली जाणार खरं तर दोन महिन्यापूर्वीच मी आपली पत्रकार परिषद घेऊन भूमिका मांडली होती की मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून जवळजवळ पंधरा वर्ष मिरज शहरामधून सक्रिय कार्यकर्ता म्हणून काम करतो आहे आणि मी पक्षाकडं माझी भूमिका मांडली होती आणि जशी ज्या दिवशी मी भूमिका मांडली की मी इच्छुक आहे आणि मी लढवणार आहे मागणी केल्यानंतर इथल्या पक्षामध्ये काम करणारे जिल्ह्याचे पालकमंत्री यांना ती बहुतेक मागणी रुचली नाही ज्या दिवशी मी मागणी केली त्या दिवसापासून जवळजवळ पक्षातून त्यांनी बाजूला करण्याचा प्रयत्न केला आणि ते जाणवायला लागलं प्रत्येक वेळेला मी पक्षसृष्टीकडे त्याची जाणीव ती गोष्ट कानावर घातली परंतु पक्षसृष्टींच्याकडूनही त्या बाबतीत कोणती सुधारणा झाली नाही या लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपलं मत मांडण्याचा अधिकार आहे आणि मत मांडत असताना मत मांडलं म्हणून त्याला बाजूला करणं हे योग्य नाही ह्याही ह्या गोष्टी माझ्या जिल्हा नेतृत्वाला असेल स्थानिक नेतृत्वाला असेल प्रदेश नेतृत्वाला जाणवी करून दिली होती परंतु या एकाधिकारशाहीला कंटाळून हुकुमशाहीला कंटाळून मी आजच भारतीय जनता पार्टीचा महाराष्ट्र प्रदेश एस सी मोर्चाचा सरचिटणीस पदाचा राजीनामा आणि प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा मान्य प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांच्याकडे मेलद्वारे व्हॉट्सअपद्वारे आणि रश रेड्डीनी पाठवलेलं आहे हे करत असतानाच ठरवलं होतं की पंधरा वीस वर्ष आपण या मिरज मतदारसंघामध्ये जनतेची कार्यकर्त्यांची सेवा करतो आहे तर पर्याय म्हणून उभं राहणं गरजेचं आहे नाराजी आणि निधी आला निधी आला तो निधी कुठं आला आणि किती केला किती याची पत्रकार म्हणून आपल्याला सर्वांना जाणीव आहे मिरज मतदारसंघामध्ये किती कुठेच निधी आला आणि त्या निधीचं काय झालं याच्यावरची नक्कीच पोलखल पुढच्या कालावधी मी नक्की करेन मी परंतु मला मी ठरवलं की जनमानसाच्या माझ्यासारख्या पंधरा वीस वर्षे काम करणाऱ्या कार्यकर्त्याला जर अशी यापत्तीच्या अडचणीत असेल तर सर्वसामान्य कार्यकर्त्याची अवस्था काय त्या सर्वसामान्य कार्यकर्त्याचा जो आक्रोश आहे मनात जी धुसमस आहे ती बाहेर पडण्यासाठी मी त्याला तोंड फोडले तुम्हाला लक्षात येईल दसऱ्याच्या दरम्यान मी भारतीय जनता पार्टीमध्ये जे जे कार्यकर्ते माझ्याबरोबर होते काम केलेले होते जे नाराज आहेत मनामधून त्यांच्या मनावर धुसमुस आहे ती नक्की दसऱ्याच्या नंतर ती बाहेर पडेल आणि नक्की मी सांगेन की पंधरा ते वीस हजार कार्यकर्त्यांचा मेळावा जे माझ्यावर काम करते त्यांच्या कार्यकर्त्यांचा मेळावा मी घेऊन मी माझी पुढची दिशा आपल्यासमोर स्पष्ट करेन नाही नाही बरं खरं तर या विषयावर बोलण्यापूर्वी मी एक सांगेन की हा पर्याय आपण निवडत असताना काँग्रेसचे जे आमचे प्रदेशाध्यक्ष नानाजी पटोले असतील ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात असतील विरोधी पक्षनेते विजय विजयजी वडेटीवार आहेत आणि आपल्या सांगली जिल्ह्याचे काँग्रेसचे नेते विश्वजित कदम साहेब त्याजवळून खासदार विशालदादा पाटील जयश्रीताई पाटील बहिणी जिल्ह्याचे शहर जिल्ह्याचे अध्यक्ष पृथ्वीराजबाबा पाटील आहेत त्याचबरोबर ग्रामीणचे विक्रमदादा सावंत आमदार आणि या जे इथं पक्षामध्ये काम करणारे हे जे नेते मंडळे आहेत भाया कदम वगैरे हो यांच्याशी संपर्क साधून मी जेव्हा निवडणूक लढवायचीच तयारी केली आणि त्यांच्या चर्चा केल्यानंतर मला काँग्रेसमध्ये प्रवेश त्यांनी दिला खरं त्यांचं मनापासून मी म आभार मानतो आहे आणि आपण जो विचारताय प्रश्न माझ्याकडे किती आम नगरसेवक आहेत आजी माझी माझ्याकडे किती पंचायत समिती सदस्य आहेत जिल्हा परिषद सदस्य आहेत आणि सरपंच आहेत हे मी नक्की तुम्हाला बारा तारखेला सांगेन ती समोर स्टेजवर तुमच्या समोर दिसतील